राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आसाराम बापू खटल्यातील महत्वाच्या साक्षीदाराचा खून. नांदेड आयुक्तालय प्रकरणी याचिकाकर्ते सुनील काला यांचा सत्कार. राज्यात नांदेड जिल्हा शौचालय बांधकामात अव्वल. दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. संविधान शिक्षक महासंघाचे उद्या जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन. आता बातमीपत्र विस्ताराने. आसाराम बापू खटल्यातील महत्वाचा साक्षीदार असलेल्या अखिल गुप्ताची हत्या करण्यात आली आहे. मुझफ्फरनगरमधील नवी मंडी परिसरात त्यांना गोळी मारून त्यांची हत्या करण्यात आली. ही आसाराम प्रकरणातील तिसरी हत्या ठरली आहे. अखिल गुप्ता हा आसाराम बापूचा नोकर होता. सोबतच सुरत येथील बलात्कार प्रकरणी त्याला गुजरात पोलिसांनी अटक केली होती. आसाराम बापूवरील बलात्काराच्या खटल्यामध्ये त्यानं बापू विरोधात साक्ष दिली होती. त्याबरोबरच त्याचा माफीचा साक्षीदार करून बापूच्या विरोधात सरकारी साक्षीदार केल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे त्यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. दरम्यान अखिल गुप्ताचे मारेकरी अद्यापही फरार असून पोलीस पुढील तपास करत आहेत. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी नांदेड येथे महसूल आयुक्तालय करण्याचा धाडसी निर्णय घेतल्यानंतर त्यासंदर्भात सुरू असलेल्या न्यायालयीन लढतीत याचिका दाखल करून शासनास आयुक्तालयासंदर्भात निर्णय घेण्यास भाग पाडणारे नांदेड येथील सुनील काला यांचा सत्कार काल करण्यात आला. सुनील काला यांनी नांदेड येथे आयुक्तालय झाले पाहिजे यासाठी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर अंतिम सुनावणी होऊन चार जानेवारीच्या आत आयुक्तालयासंदर्भातील निर्णय घेण्याचे आदेश उच्च न्यायालयाने शासनास दिले होते. त्यामुळे शासनाने नांदेड येथे आयुक्तालय स्थापन करण्याची अधिसूचना निर्गमित केली. त्यामुळे आयुक्तालय प्रकरणात सुनील काला यांच्या अनसाधारण महत्त्व आहे. त्या अनुषंगाने प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते त्यांना शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार करण्यात आला. दोन ऑक्टोबरपासून राज्यात स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छतेच्या कामाला मोठ्या प्रमाणात शौचालय बांधकामाला वेग आला होता. राज्यात नांदेड जिल्हा शौचालय बांधकामात पहिल्या क्रमांकावर असून राज्यात जिल्हा अव्वल ठरल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड यांनी दिली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत एकतीस हजार चारशे शौचालय बांधण्यात आली असून लाभार्थ्यांना शौचालयाच्या अनुदानाचा लाभ दिल्यानंतर केंद्र शासनाच्या संकेतस्थळावर नाव नोंदणी करण्यात येते. आजपर्यंत चौदा हजार तीनशे नव्याण्णव लाभार्थ्यांची नावे या संकेतस्थळावर अपलोड करण्यात आली आहेत. यात नांदेड जिल्हा राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्ती वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यामध्ये भीषण परिस्थिती असून विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क भरणे अवघड झाले होते. त्या प्रत्येक संकुलनात पाच विद्यार्थ्यांचे अर्ज मागविण्यात आले होते, परंतु त्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करण्याबाबत अद्यापही निर्णय झाला नाही. दोन हजार चौदा दोन हजार पंधरा या शैक्षणिक वर्षातील शुल्क भरण्याचीही काही विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती नाही. त्या संकुलातील संचालकाकडून शुल्काबाबत वारंवार विद्यार्थ्यांना विचारणा होत आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष वाया जाण्याची शक्यता असून त्यामुळे दोन हजार चौदा दोन हजार पंधरा या शैक्षणिक वर्षातील शुल्क विद्यापीठाने भरावे अशी मागणी विद्यार्थ्यातून होत आहे आणि या मागणीला सर्वपक्षीय पाठिंबा असल्याचं समजतंय. ऑनलाईन नवीन संच मान्यतेमुळे राज्यात मोठ्या प्रमाणावर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त होत आहेत. त्यांचा समायोजनाचा प्रश्न गेल्या दोन वर्षांपासून तीव्र झाला आहे. महाराष्ट्रामध्ये प्राथमिक माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे पगार माहे नोव्हेंबर दोन हजार चौदा पासून बंद आहेत. अनेक शिक्षकांचे पगार सहा सहा महिने झालं बंद आहेत. शासनाच्या अनेक पत्रक निघून पगार वेळेवर होत नाहीत. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी आपल्या मर्जीनुसार परिपत्रिका काढून विभागातील सर्व शिक्षकांचे वेतन बंद केले आहे. ऑनलाईन व ऑफलाईन या दोन वादात अनेक शिक्षक व कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे व जानेवारी दोन हजार पंधरा पासून सर्व शिक्षकांचे पगार बंद होणार आहे. अतिरिक्त शिक्षकाचे तात्पुरते स्वरूप जिल्हा परिषदेमध्ये करण्यात आलेले समायोजन कायम करण्यात यावे व शासनाच्या भूमिकेविरुद्ध उठाव करण्यासाठी उद्या दिनांक तेरा जानेवारी रोजी दुपारी साडेतीन ते सहा या वेळेत जिल्हा परिषद समोर संविधान शिक्षक महासंघाचे प्रांताध्यक्ष चंद्रकांत भालेराव व शिक्षक परिषदेचे मराठवाडा जनरल सेक्रेटरी नितीन कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तात्पुरत्या स्वरूपात जिल्हा परिषदमध्ये समायोजन केलेले अतिरिक्त शिक्षकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. भोकर येथील प्रेस फोरमचे तालुका अध्यक्ष सुभाष तेले यांचे चुलत बंधू दिलीप नारायण तेले वय वर्ष चाळीस यांचे दीर्घ आजाराने दिनांक अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुले असा परिवार आहे. आज असणारे काही वाढदिवस जय महापत्रा, निलेश मुनकर, पराग तोडकर, दत्ता कल्याणकर या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आसाराम बापू खटल्यातील महत्वाच्या साक्षीदाराचा खून. नांदेड आयुक्तालय प्रकरणी याचिकाकर्ते सुनील काला यांचा सत्कार. राज्यात नांदेड जिल्हा शौचालय बांधकामात अव्वल. दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. संविधान शिक्षक महासंघाचे उद्या जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.